गाडी पुसून झाली तुमचे काय आहे शब्द?
गाडीचा बोचा.
नाव पण लिहिलं इकडे,
जवळ जवळ देखा, बी ओ सी एच ए बोचा.
इकडे नाव पण लिहिलेलं आहे.
पकड.
असा पकडतो आणि फ्रंट कॅमेरा नंतर
नंतरला असं करायचं.
ओ my God, vlogging शिकलो मी, Vlogger शिकलो मी.
talent bye, Vlogger बनला Siddhesh. Siddhesh.
Guys, welcome to my YouTube channel Anush Padwal vlogs. आणि खूप दिवस ए शिवी नको ना देव, Vlog चालू आहे माझा भाई.
चिपकवायची काय गरज? खूप दिवसाने मी Vlog बनवतोय आणि आता मी आलोय नाईन्टी फीट रोडला मित्रांसोबत.
अरे पण उडेल ते उडेल ना, उडेल.
आणि
काम धंदा नाही ना, घरी बसून दिवाळीची सुट्टी आहे.
अशीच अशीच उडेल ती.
दिवाळीची सुट्टी आहे आम्हाला, काही कामधंदे नाहीत भाई.
काय काम धंदा नाही, घरी बसून बसून.
मी हा दोन तीन महिन्याने Vlog बनवतोय. सध्या युट्यूब चॅनल माझं बंदच होतं आणि आपल्या भावाने पप्प्याने गाडी घेतली आहे.
हे चावी चालू करू.
ही बघा. अरे उठ पामत्या. हे बघा, ही पाया, हे बघा, ह्याचा चेहरा बघा. ह्याने ही गाडी घेतला नाही आपल्या भावाने. हार्नेट, हार्नेट, हांड्याची हार्नेट.
अंडा अंडा
लुक बघा, म्हणजे एकदम बादशाह बिशाह वाटतो रे. आणि विराज सिनेमॅटिक शूट चालू आहे सध्या, ते पण आपल्या भावाच्या मोबाईलमध्ये.
असा लाव आले. Hello Jesus, hello Jesus.
हे सगळं नवीन आहे, ह्याची गाडी नवीन, ह्याचा मोबाईल नवीन. हा बघा,
Samsung S twenty four, S twenty
Samsung बादशाह. मा आता माझ्या मोबाईलला टक्कर द्यायला आला, हे मला टक्कर द्यायला आला हा.
S twenty four F E. पुढचं पण सांग, अर्धवट नको सांग.
आता सिनेमॅटिक शूट माझ्यात नाही, सगळ्या सिद्धूच्या मोबाईलमध्ये. आणि विराज आता भाई सिनेमॅटिक शूट करतोय भाई ते गाडीची.
स्टार्ट म्हटल्यावरती फक्त चावीसाठी.
तुला होईल काय भाई आज तुझं शूट करून? चालू कर बाप्या.
Ready start.
हांडा ते बघा मित्रांनो, कसं हांडा लिहून आलं. बादशाह बादशाह लुक आहे तसा गाडीचा एकदम.
रिफ्लेक्शन येतं रे, क्लिअर नाही दिसत पण.
माझ्याकडनं कांड झाला विराज भावा, म्हणजे मला तो गाडी मागे घे बोलला. मी तर भाई मस्त एक राऊंड मारून फिरून फिरून आलो आणि आता तो गाडी सेट करतोय आपली.
अरे पाणी ढकलतंय गाडी त्या मायला माहिती
कसं वाटतं हो त्याच्यावर ते?
गरजच नाही चालू चालू करायची.
आवाज.
दिस इज पटरी, दिस is ninety fall.
हे बघ, ते ते तिकडे जातात बघ.
A ninety fall बोललो मी. शी.
नाईन्टी फीट
ए ए हाच तो रोड जिथं बरेच कपल्सने आपली लव्ह स्टोरी अजरामर केली आहे, अजरामर केली आहे.
पुढे असे नाही, असे असे पुढे गेल्यावर ना समजतील तुम्हाला.
हा तिकडे हा एक पुढे. मी आता गाडीने गेलो तेव्हा बघितलेला भाई.
हा, असे पुढे जा तुम्हाला दिसतील भरपूर.
तुम्हाला गेलं तर भाई नंतर मी दाखवतो. ही बघा एसी ट्रेन बिन आहे मस्त. म्हणजे भाई नाईन्टी फीट रोड वरून तुम्हाला सगळं काय बघू शकता, गाड्या, ट्रेन, कपल, सिंगल. बघा हे सिंगल संघटनेचा अध्यक्ष तिथे बसलाय. काय अस्वल येत आहेत? ए असं नाही बोलायचं, असं बोल जरा. हा
चालू कर, चालू कर.
काय
ते व्हिडिओ काय फोटो काढ.
सिद्धेश भाई, माझ्या गाडीला इज्जत दे.
अरे इथं हगलेले आहेत बघ.
तू इज्जत दे भाई, तू इज्जत देत नाही मला.
हे हे साफ करून आण, फुल इज्जत.
इसका काय चल रहा है भाई पीछे से? ए वेड्या, दिसत नाही पप्पा. सावळीकर हात लाव.
हा कडक गाणं कुठलं टाकणार माहितीये?
सुंदरी सुंदरी.
मापलेटवाली का माच.
भावाने गाडी भेटला ना, मी गाडी घेतली. व्हिडिओ व्हिडिओ बंद करा, मी आधीच सांगतोय ब्लॉग मध्ये टाकणार नाही मी.
भावाने गाडी घेतली, भावाला आनंद झालाय, भावाला आनंद झालाय, भावाने गाडी घेतली म्हणून.
माझा हाराचा माझा हाराचा धंदा आहे, माझा हाराचा धंदा आहे भाई. मी आता हार घालून गाडी काय चालू ठेवलंय?
आ, डो- डोळ्यातले अश्रू दाखव जरा, डोळ्यातले अश्रू दाखव.
हे पाठी घे, पाठी घे गाडी, थांब.
पाणी पाणी नाही तर
राग दिसत ना बाय डोळ्यात माझ्या, जाऊ नका तुम्ही. तुला काटे इकडं पप्पाच्या बोचाला लावू का?
असे अपशब्द नाही वापरायचे बाळा.
हे गाडी पुसून झाली, गाडीच्या मालकाला पुसायला नको. पकड,
असा पकडतो आणि फ्रंट कॅमेरा नंतर ना ओ my God, vlogging शिकलो मी, Vlogger शिकलो मी भेंडी.
नंतरला असं करायचं. talent bye Vlogger बनला सिद्धेश. सिद्धेश सिद्धेश कडू Vlog सबस्क्राईब करा.
आले कसे फेमस आयफोन असाच धरून झाले.
वा
तुम्हाला बोलतोय
हे नाही बाकीचे.
ते तू आहे म्हणजे तुला तो आहे ठेवा ना तुला.
हा, माझी इज्जत काढतोय भाई. पाट्या कुठं?
अरे बाय ती चमकेल आता, कलर निघल ती,
पाट्या कुठं? चमकाऊ काय बोल फक्त.
तेच ते कलर निघतो त्याचा.
हे बाजूला राहा. इज्जत नाही.
अशी बघते ते बघ, तूच करू शकतो आम्हाला काय, तेच करू शकतो.
मध्ये नको ना येऊ रे, चालू केला.
गाडी पुसून झाली तुमची, काय आहे शब्द?
गाडीचा बोचा
नाव पण लिहिलंय इकडे,
जवळ आण, जवळ आण.
इकडे नाव पण लिहिलेलं आहे.
देखा B O C H A बोचा. उद्या बीचला जाऊ नका शकत, उद्या आपण जाणार आहे दुकानीला. ठोकून दुपारी झोपतो आज रात्री. हा म्हणजे आज रात्री जाणार. परवा आहे पाडवा. हा पाडव्याला आपलं काही काम नसतं, नवरा बायकोचं काम असतं, त्याच्यामुळे आपल्याला कुठे इज्जत आहे. आपण जाऊया बीचवर तेव्हा तेव्हा.
अरे पण तिकडे पण तेच असतात, नवरा बायकोच असतात, बाकी कोण नसतं तिकडं.
त्यांना
अरे तो पाडवा म्हणजे आपल्या घरचा पाडवा रे, तिकडे त्यांचा काय पाडवा त्याला आहे घालू दे.
अरे काय बाहेर काय साजरा काय, बाहेर नाही घेऊन साजरा करत काय?
अरे बाहेर कसं साजरा करणार ते चोप बोललो असतो मी, राहू दे.
हम्म, कुछ तो बोलना चाहते है तू.
टोयोटो टोयाटो काय टोटो यो ट्रो टोटो.
आवड टो टो टो. <laughs>
तर तुम्हाला जागेच जागेवर असे छपरी लोक बघायला भेटतील. हा बघा हे तुमच्या स्क्रीन समोर
हा एक मोठा छपरी आहे
तिकडनं इकडे गाडीवर
आज तर स्क्रीनवरचा छपरी.
गाडी इकडे पुढे गेला मध्ये नको मध्ये.
गाडीत मी पुसेल.
बोचात नाही दम.
मित्रांनो ही गाडी आजपासून माझी आहे. तर तुम्ही सांगा मला शूट कर.
साफ केली ना, धुवून दिली. आता याला सांगितले गाडी पुढे लावायला चालला.
मनी आहे मनी.
बघा, साऱ्या न्यूट्रलला गाडी टाकता येत नाही आणि बोलतो गाडी चालवणार. हा, याला कशी आयटम पडणार मग? गाडी न्यूट्रलला टाकता येत नाही.
ए बस बस जा.
गाडीचा आणि आयटमचा संबंध काय येतो इथं? छपरी पोरांना भेटतो आम्हाला पण भेटेल.
हा सोड रे मला, सोड सोड विराज.
ए छपरी.
अरे सोड ना, तुला बघतोय त्याला, सोड.
राहू दे.
हे आता आमची आमटी आली.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
आमटी.
नंबर बघितला काय किती आहे ते? वेटर म्हणतो.
पहिला पहिला तुला गाडी धुवायचा स्पॉट दाखव. इथना इथनाच कुठना तरी खालती उतरायला पाहिजे.
इकडे इथे शिड्या होत्या त्या कुठे मध्ये मध्ये होत्या.
आमटी घे आली आमटी.
अच्छा निल्लू,
वॉशिंग मशीन बघायला.
काय बघायला?
Washing washing machine.
washing machine washing machine WhatsApp Insta Facebook सगळं घे.
Washing machine. काय नाही त्याच्या व्हॉट्सअप.
काय नाही
ती सिंगल संघटना आहे, ती काय कामाचे नाही.
का असेल कॉन्टॅक्ट असेल आला कॉन्टॅक्ट वापर काय खरं होते तू बोलतोस ते.
काय चालू तरी काय तुमचं?
चालू लग्न आहे बघायला.
मारला
तयारी त्याचा.
ते कॅमेरामॅन एकदम स्लो आहे बघ ना, टाइमपास करतो.
काय कामाचे नाही रे, याचा पगार कापा पाहिले. शंभर रुपये काप रे याचे.
चल
अजून नाही अजून जेवढे जातील तेवढे करतो. पाय वरती करत राहा फक्त. Ready start.
उतरव गली उतरव.
बस झालं सर.
काको काय आले,
कसं वाटलं तुम्हाला अशी कामं धंदे करून?
जाम मजा आली. मी कधीच करणार नाही.
अशी कामं करत राहा.
सिनेमॅटिकला काढला,
नाही प्रो व्हिडिओ होता ते.
हे काय असतं?
बाकीचे दोन काढलेस ना?
हे काय असतं?
ब्लर काढले आहेत. हा ब्लर आलाय.
दोन ब्लर आहेत, दोन तीन ब्लर आहेत. राहू देते त्याच्यात काय नाही.
ही माझी चप्पल नाही वाटला मीटअप साठी.
हे कोणचा फॅशन आहे?
ये हमारा फॅशन है, दिस इज हमारा फॅशन, दिस इज हमारा फॅशन.
आलास बसतोस गाडीवरती आणि गाडी चालू करतोस हे समोर ना.
बस स्माइल.
हे काय कैसे गुंडा म्हणे? आ, घोड्याला तिकडे नेऊन कुठे लावला?
संपव ए बाबा, संपवू नकोस त्याची स्टोरेज.
फालतू जनरेशन. अरे वा गाइस, this is मेरे को
अरे बहुत स्टोरेज है, बोला हो मेरे को.
ए ए आताचा ए आताचा दाव येऊ.
मारिंग मारिंग सिद्धेश हमरे को मारिंग मारिंग.
दाखव ना. जिमला जिमला जातो ना, जिमला जातोस ना, बॉडी बिडी जरा दाखव ना.
काढू टी शर्ट
नको, राहून दे, <laughs> बस राहून दे.
गाडी टाकणं खराब आहे.
<laughs> ॲनाकोंडा बाहेर गेला.
चले रेडी स्टार्ट.
स्माइल बघ, आय हाय ओ ओ ओ.
शावा बाय.
अरे हसला पप्प्या.
गाडी स्टार्ट कर आणि पुढे जा या साईडला.
अरे स्टँड वर कर
स्टँड भेटत नाही त्याला.
वाट लावला ना व्हिडिओची, व्हिडिओची वाट लावला आणि
थांब थांब, हा, राहू दे, थांब. काय नाही काय नाही आपण
पप्प्या, हा गेला
स्टँडच भेटत नाही रे काय.
पूर्ण घे.
ते ठोक दे मेरे को.
हो डीमार्ट मध्ये टी शर्ट घेतलं, सेम सेम आहेत
हेल्मेट मध्ये होता काय माहिती का? हेल्मेट मध्ये ना
<laughs>
डीमार्ट वाले टी शर्ट.
समजत नाही.
हा.
असं देतोय की रडत येतोय समजत नाही. याच्या तोंडावर ना समजत.
काय चिकना दिसतो बघ ना जरा. केस एवढं छाप.
ए पर्सनल जा, चिकना बिकना मत बोलू मेरे को.
कानामध्ये कानामध्ये प्रश्न कुठे आला?
मी बुकिंग करून आलो असतो मग क्रोमा मधना. वाटतं एवढं मोठं.
हा, ते ह्या जरा प्रॉब्लेम आहे.
गाईज, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बस एवढंच.
बस एवढंच.
इज्जतच नाही मला. आला आला आला.
आमचे रायडर येत आहे तिकडून. हा कॅमेरामॅन काय काम कामाचा नाही.
तो पहिला असतो.
लाजला
लाजला लाजला, आय हसला, I I smile बघ बाईची.
लाज. सवारी बघ त्याची. हे चप्पल पडली, चप्पल चप्पल पडली त्याची.
हे जा सिद्धू, दे जा.
हा बघ कोण चालला माग. हा चप्पल घालून चालला त्याची.
चेंज पण करतो.
वरणा गाडी काढली पाहिजे होती, खालती आलं राहून दे.
जास्तच ते वर हे झाले.
रिवर्स गिअर पण आहे बाबा. अरे शप्पथ, रिवर्स गिअर आहे भाई.
अरे दाखव दिवस डायरेक्ट लेजंडरी. सेल्फी घे, सेल्फी घे.
हे बघ, हे बघ, दीड लाखाची तिकडे ती बघ, पावणे दोन दोन वर गेली आहे.
अरे
ए, आईसू.
आता हिची आमटी गेली असती, आमटी करपली असती,
आता आमटी गेली.
कडक कडक कट मारतोय तुला, सगळ्यांना कट मारतोय.
आमटी करपली असती भाई.
नाही नाही नाही, चुक- चुकून पाठवून.
ए भाय, रायडरची काही कमी नाही आपल्या इकडे. मेरा हात दुखने लगा, मेरा हात दुखने लगा.
कामरा कुठे आहे? कामरा कामरा कुठे आहे? कामरा कुठे आहे?
कामरा कामरा ऐसा वा वाट लावला मोबाईलची. एक समोर दिसत नाही.
तुझे माझे, अरे मी लाजलो भाई.
छावा ए, तिकडून आमटी येते बघा आमची आमटी.
काय बायसेप दिसायला लागले माझे.
काय सगळं दाखव दाखव, बायसेप दाखव, बायसेप दाखव, बायसेप दाखव.
ए कुठे दाखवतोय बायसेप म्हणजे काय?
ते चेस्ट, सॉरी चेस्ट दाखव, चेस्ट.
थांब ना, मी चेस तुला सगळं दाखवतो तुला.
अरे इज्जत लुटतो तड्या.
छेडतोय मी त्याला.
मस्त ड्रेसिंग बिसिंग करून यायची ना, शूज बीज घालून.
उद्या उद्या टायम म्हणून कुर्ता घाल उद्या.
हा उद्या, उद्या ना उद्या.
तो मोबाईल दे, चल त्याच्यात काढू दे.